मागच्या बऱ्याच दिवसापासून अख्खा महाराष्ट्र पाहतोय की भिमाशंकर मामा कापसे म्हणजे एक महाराष्ट्रातलं कणखर नेतृत्व आहे, जे की प्रत्येक समाजकार्यामध्ये आजपर्यंत मामांनी प्र सहभाग घेतला, लोकांसोबत राहून त्यांच्या समस्या लक्षात घेतल्या आणि हे सर्व समाजकार्य चालू असताना कुठंतरी समाजाच्या आणि लोकांच्या मागणीस्तव मामांनी राजकीय प्रवेशात राजकीय प्रवेश करण्याचं ठरवलं. हे सर्वांना एवढं आवडलं की दररोज मामांकडे भेटण्यासाठी येतात समाज, संपूर्ण समाज आणि किंवा मामा समाजाकडे जातात. हे जे नातं आहे, या नात्याचं गणित खूपच सुंदर वाटलं. या भावनेनं आम्ही पण मामाला भेटायलाच आलो होतो आणि मामाशी भेटून एवढा आनंद झाला. आणि मामांनी त्यांचा प्रोटोकॉल सांगितला की नवा विचार आणि नवे पर्व या हेतून आपण या राजकारणामध्ये आलो आणि प्रत्येक <clears throat> नागरिकाचं जी काही समस्या आहे, जी काही अडचण आहे, मी अशा पद्धतीनं सोडवणार आहे की चोवीस तास फक्त समाज आणि समाजासाठी आपण. आणि आणखी त्यामध्ये एक औचित्य खूपच छान वाटलं की मामा काय म्हणाले की उद्या जर मी जिल्हा परिषद सदस्य झालो, मी झालो म्हणजे या सर्कलमधला प्रत्येक नागरिक जिल्हा परिषद सदस्य झाला. हे खूप कुठंतरी आपल्या भावनांना सोबत घेऊन जाणारा माणूस आहे, व्यक्ती आहे, वाघ आहे, असं सगळं सर्वांना जाणवायले. धन्यवाद मामा, तुम्ही राजकीय प्रवेशात राजकीय ह्याच्यामध्ये प्रवेश केल्यामध्ये, राजकारणामध्ये प्रवेश केल्यामुळे आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Thank you. राजकारणात
तुमचा लहान भाऊ समजून.
नाही नाही बिलकुल बिलकुल. सगळ्यांचे आभार. आज माझ्या रिसनगाव येथील कार्यालयाला दत्ताभाऊ डोके आणि त्यांचा मित्रपरिवार, मी सामाजिक क्षेत्रातून राजकीय क्षेत्रामध्ये पंधरा दिवसापूर्वी घोषणा केलेली आहे की मी माळाकोळी जिल्हा परिषद सर्कल लढवणार आहे. त्या अनुषंगाने मला सर्व मित्रपरिवारासोबत शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेले आहेत. सोबत अंकुश भाऊ वाडेवाले, दिलीप भाऊ शेट्टे, माधव महागावकर, राजेश भाऊ मदने आणि दत्ताभाऊ डोके त्या सर्व मित्रपरिवाराचे मी इथं आल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी माझा सत्कार केला इथं येऊन, त्याच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि दत्ताभाऊ डोके हे येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये पेठशिवनी सर्कलमधून ते भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून आता त्यांची बी सुरुवात चालू झालेली आहे. तर माझ्या त्यांना पूर्ण शुभेच्छा असतील की तुम्हाला पूर्ण ताकदीनं आमच्याकडून काय जे मदत होईल ते पण आम्ही तुमच्यासोबत पाठीमागे राहू, अशी त्यांना माझी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांना विश्वास देतो की तुम्ही जर समाजासाठी काम असंच चांगलं करत राहिलात आणि समाजाने तुम्हाला डोक्यावर घेतलं तर तुमची जिल्हा परिषदेची उमेदवारीच आणि विजय हा निश्चित असेल.
धन्यवाद मामा.
धन्यवाद.
धन्यवाद.